गेल्या सहा दशके भारतीयच नव्हे तर जगातील संगीतप्रेमींच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे तबला उस्ताद जाकीर हुसैन यांचं आज निधन झालं. वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनामुळे संगीत क्षेत्रावर शोकसावट पसरलं आहे. आज संगीत मैफिल सुनी झाली आहे. त्यांना संगीत क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल दोन हजार तेवीस मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. त्यांच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसला आहे. सच्चा संगीत सम्राट आपल्यातून निघून गेल्याची भावना सर्वांच्या मनात निर्माण झाली आहे. उस्ताद जाकीर हुसैन यांच्या घरातूनच संगीताचा वारसा मिळाला. त्यांचे वडील देशातील प्रसिद्ध तबलावादकांपैकी एक होते. त्यांचे देश विदेशातही मोठे कॉन्सर्ट झाले होते. जाकीर हुसैन यांचा जन्म झाल्यावर दीड दिवसातच त्यांच्या वडिलांनी लहानग्या जाकीर याच्या कानात तबल्याचे सूर ऐकवले. जाकीर हुसैन याची संगीताशी झालेली ही पहिली ओळख होती. हा त्यांच्या वडिलांनी त्यांना दिलेला आशीर्वाद होता. आपला मुलगा जगातील सर्वोत्तम उस्ताद बनेल याची तेव्हा त्यांना कल्पनाही नसेल. जाकीर हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी लीगचे होते. तबला वाजवणारे अनेक असतील पण जाकीर यांच्यासारखा कोणीच नाही. त्यांच्या बोटांमध्ये जादू होती. त्यांच्या तबल्यातून ते कधी चालत्या ट्रेनचा आवाज काढायचे तर कधी धावत्या घोड्याचा. त्यांची सर्वात खास गोष्ट म्हणजे ते संगीताचा प्रत्येक स्वर आपल्या परफॉर्मन्सने शेवटच्या रसिकांपर्यंत पोहोचवून त्याला मंत्रमुग्ध करायचे. पण संगीताची सुरुवात तर त्यांनी घरातील भांड्यांपासूनच केली होती. जाकीर अँड his tabla धा धिन धा या पुस्तकात त्याबाबतची माहिती आहे. जाकीर हुसैन कशा पद्धतीने तबला वाजवायचे याचा त्यात उल्लेख आहे. समोर आपल्याला काय आहे याचा ते कधीच विचार करत नव्हते. ऐन तारुण्यात तर ते घरातील किचन मधील भांडी उलटी सुलटी करून तबला वाजवायचे. कधी कधी तर ते तबला वाजवण्यात एवढे मग्न असायचे की तबला वाजवण्याच्या नादात ते भांड उपडं करायचे. त्यामुळे भांड्यातील सामान खाली पडून जायचे. उस्ताद जाकीर हुसैन यांनी अत्यंत कमी वयात तबला शिकण्यास सुरुवात केली होती. तबला शिकण्यावरच त्यांची सुरुवातीपासून भर होता, कारण तबल्याचं संगीत ऐकून ते मोठे झाले होते. सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांच्या आजूबाजूला घरात तबलाच असायचा. अनेक उस्ताद त्यांच्या घरी यायचे. त्यांच्या वडिलांची आणि या उस्तादांची जुगलबंदी त्यांनी याची देही याची डोळा पाहायला मिळायची. त्यामुळे त्यांचे कान तयार झाले आणि तबला वाजवण्यासाठी हात शिवशिवू लागले. त्यांच्या वडिलांनी त्यांना तबल्यावर हात मारणं शिकवलं, तबल्यासोबत संतुलन राखायला शिकवलं. उस्ताद जाकीर हुसैन यांनी उस्ताद खलिफा वाजिद हुसैन, कंठ महाराज शांता प्रसाद आणि उस्ताद हबीबुद्दीन खान यांच्याकडूनही तबला आणि संगीताचे धडे त्यांनी गिरवले होते.